वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad हे अतिशय प्राचीन काळातील शहर असून या शहराचा इतिहास अतिशय पुरातन असा आहे. येथील ग्रामदैवत श्री नृसिंह सरस्वती स्वामींची अतिशय प्रसिद्ध व पुरातन असे मंदिर आहे. या मंदिराचा महिमा फार मोठा आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दत्तात्रयाचे अवतार आहेत. त्यामुळे कारंजा येथे नेहमी दत्तभक्तांची मांदियाळी राहते. पौषशुद्ध द्वितीया म्हणजेच 25 डिसेंबर 2022 पासून श्रींच्या 723व्या जन्मोत्सवास प्रारंभ झाला. कारंजा येथील गुरु मंदिर संस्थान येथे दिनांक 25 डिसेंबर पासून या जन्मोत्सवास सुरुवात झाली असून जन्मोत्सवाची सांगता दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजी होणार आहे. 45 दिवस चालणारा हा उत्सव म्हणजेच भारतातील प्रथमच धार्मिक उत्सव आहे. या उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून भाविक श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी श्री क्षेत्र कारंजा येथे येतात. श्रींच्या जन्मोत्सवाबद्दल सविस्तर वृत्त असे की दिनांक 25 डिसेंबर रोजी श्रींच्या जन्माचे कीर्तन हरिभक्त पारायण शरद बुवा घाग यांच्या अमृतवाणीतून झाले. अखंड वीणावादन, हरिपाठ तसेच महाप्रसाद व सायंकाळी श्रींची पालखी व रात्री उशिरा लोकमान्य भजनी मंडळ कारंजा यांचे भजन संपन्न झाले. या उत्सवानिमित्त विविध ठिकाणचे भाविक दर्शनाचा लाभ घेतात. या उत्सवात विविध ठिकाणचे नामांकित कलावंत, नामवंत कीर्तनकार, गायक, भागवतकार, अनेक ठिकाणच्या स्त्री पुरुषांची भजनी मंडळे आपापली सेवा श्रींच्या चरणी अर्पण करतात. या उत्सवाचा शेवट दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजी रुद्रयाग व चंडी यज्ञास प्रारंभ होईल व दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजी यज्ञ पूर्णाहुती महाप्रसाद व सायंकाळी श्री शैल गमन यात्रा म्हणजेच मिरवणूक संपूर्ण कारंजा शहराची परिक्रमा करून दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता श्री गुरु मंदिर संस्थान येथे परत येऊन उत्सवाची सांगता होईल. अशा प्रकारे हा 45 दिवसाचा महोत्सव संपन्न होणार असून श्री गुरु मंदिर संस्थानतर्फे सर्व भाविक भक्तांना कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पूर्वतयारी म्हणून उत्सव कालावधीत विविध कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न व्हावे याकरिता श्री गुरु मंदिर संस्थानद्वारे उत्सव समितीची स्थापना करण्यात आली असून संस्थांतर्फे समितीचे गठन करण्यात आले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.